मेळावा झाला. अशा प्रकारचे निर्धार मेळावे किंवा विभागीय मेळावे काही वर्षापूर्वी सातत्याने होत होते. मधल्या काळामध्ये आपल्याकडे सत्ता आली, आपण सत्तेवर गेलो, आपण थोडे ढिले पडलो. शाखा शाखातून आपले कार्यक्रम होत होते, शाखांचे वर्धापन दिन होते सुरू असायचे, शिबिरं सुरू असायची, रक्तदान शिबिरं सुरू असायची, सामाजिक कार्य सुरू असायचं. जोपर्यंत आपण हे सगळं नव्यानं सुरू करत नाही तोपर्यंत पक्षाची पुनर्बांधणी होणार नाही या मतानं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, संकल्प केला पाहिजे. आणि हा संकल्प प्रत्येक शिवसैनिकाचा हा संकल्प असायला पाहिजे. आज आपल्या विरोधामध्ये काहूर माजलेला आहे. ज्यांनी काहूर माजवलाय त्यांनी या सभागृहात येऊन पाहायला पाहिजे. हा जो गच्च भरलेला हा हॉल आहे, इकडे फक्त कडवट निष्ठावान शिवसैनिकच बसलेले आहेत. सकाळपासून इथे विविध चर्चा आपण केल्या, भाषणं ऐकली. सकाळच्या सत्रामध्ये आमचे सगळे वरिष्ठ शिवसेनेच्या नेत्यांशी आम्ही चर्चा केली, उद्धवजी त्यांचे अनुभव आम्ही ऐकले. त्यानंतर पक्षात नवीन आलेले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आणि आमच्यातला निर्धार, शिवसैनिकातले निर्धार आणि जिद्द कुठेही कमी झालेली नाही. पुन्हा एकदा आम्ही लढायला तयार आहोत. पुन्हा एकदा हा भगवा, ही मशाल हातात घेऊन आम्ही तुम्ही सांगाल त्याच्या बुडाला आग लावायला तयार आहोत. कसं असतं, एखाद्या गावात जेव्हा सगळे कुत्रे कुत्रे भुंकू लागतात एकत्र येऊन, असे कुत्र्यांची गँग भुंकतायत भुंकतायत भुंकतायत, एखाद्याच्या मागे भुंकत चाललेले आहे, तेव्हा समजून गेलं पाहिजे या मार्गावरून कोणीतरी एक अशी व्यक्ती निघाली आहे, त्या व्यक्तीचं हे सगळे मिळून काहीही उकडू शकत नाहीत. आणि ती व्यक्ती म्हणजे आमचे उद्धवसाहेब ठाकरे आहेत. भुंका, तुम्ही आमचं काही उकडू शकत नाही. चाललंय ना अनेक दिवस भुंकणं सुरू आहे, भुंकणं सुरू आहे. ते भुंकणं नसून कुंथणं होईल त्यांचं. आता शिवसेना हिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरं का, ह्यांनी लावलेलं बीज आहे. ते असं कोणाला असं उखडता येणार नाही. गंगेत डुबक्या मारायला गेले, मगाशी आपण माननीय शिवसेना प्रमुखांचं भाषण ऐकलं, तो शिवसेना प्रमुखांचा विचार आहे आणि त्या विचारातून तुम्हाला कळलं असेल की माननीय बाळासाहेबांना कोणत्या प्रकारचा शिवसैनिक अपेक्षित आहे. आता वाट पाहायची नाही आदेशाची सुद्धा, आला अंगावर की ठोकायचा, घ्या शेंगावर, तरच हा महाराष्ट्र वाचेल, मुंबई वाचेल. महिला आघाडीच्या कार्यकर्त्या इथे मोठ्या प्रमाणात आहेत उद्धव साहेब, युवा सेनेचे कार्यकर्ते आहेत, ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ग्रामीण भागातून इथे शिवसैनिक आलेले आहेत. ह्या शिबिरानंतर अनेकांनी इच्छा व्यक्त केली की महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये अशा प्रकारची शिबिरं आम्हाला करायची आहेत. हे त्या शिबिराचं यश आहे की तुम्ही ज्या प्रकारचं शिबिर आयोजित केलं त्या प्रकारचं शिबिर आम्हाला आयोजित करायचं आहे आणि त्यांनी करायलाच पाहिजे. शिवसेनेला लागलेली जी गद्दारीची कीड होती, जी बेईमानीची वाळवी होती, ती जर आपल्याला संपवायची असेल तर शिवसैनिकांनी बाहेर पडलं पाहिजे. शिवसैनिक आहेत, शिवसेनेचा मतदार आहे, मोठ्या प्रमाणात आहे, पण आज आपण शांतपणे बसल्यासारखं वाटतंय. ज्या दिवशी हे असं वारुळातून बाहेर पडतील त्या दिवशी तुम्ही पहा, हे गद्दार बिळात गेल्याशिवाय राहणार नाही. मगाशी फेक नेरेटिव्हवरती आपण एक चर्चा घेतली. फेक नेरेटिव्ह आपल्याविषयी, एकंदरीत आपल्या महाविकास आघाडीविषयी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवल्या जातात, अनेक आहेत. उद्धव साहेबांनी सांगितलं, मगाशी आम्ही बसलो होतो, सगळ्यात मोठं फेक नेरेटिव्ह कुठला असेल तर भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी आहे, हेच फेक आहे. याच्यासारखा खोटारडेपणा नाही, हे फेक आहे. दुसरं असं सांगतात, तुम्ही काँग्रेसबरोबर गेल्यामुळे तुमचं नुकसान झालं. <coughs> शांतपणे आम्ही ऐकून घेतला पाहिजे आपण. अख्खा भारतीय जनता पक्षाची काँग्रेस झालेली आहे. भारतीय जनता पक्षात ओरिजिनल काय आहे? भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही जिल्हा काढा, तालुका काढा, आमदार काढा, खासदार काढा, ऐंशी टक्के लोक काँग्रेसचे आहेत. त्या काँग्रेसवाल्यांना तुम्ही तुमच्या मांडीवर अंगावर घेतलंय. सगळे काँग्रेसवाले भारतीय जनता पक्षामध्ये, ते तुम्हाला चालतं. काँग्रेसचा तिटकारा, आम्ही सुद्धा काँग्रेसशी लढलेलो आहोत, पण या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मला सांगायचं आहे, स्वातंत्र्य आंदोलनामध्ये काँग्रेसने सहभाग घेतला म्हणून स्वातंत्र्य मिळालं, ते तुम्हाला स्वातंत्र्य चालतं? तेव्हा तुम्ही कुठे होतात? आणि आज आम्ही तुमच्याशी लढण्यासाठी काँग्रेसची मदत घेतली तर तुमच्या अंगाचा तिळपापड होतो. सगळे सगळे भ्रष्टाचारी काँग्रेसवाले एक जात काँग्रेस भारतीय जनता पक्षामध्ये. अजित पवार असतील, अशोक चव्हाण असतील, नावं घ्या जिल्ह्याची, राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे सगळे भ्रष्ट काँग्रेसवाले आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. आणि तुम्ही आमच्यावरती बोट दाखवताय. तुम्ही काँग्रेस बरोबर गेलात, तुम्ही राष्ट्रवादी बरोबर गेलात. मी या निमित्ताने इतकं सांगेन, शिवसेना ही गरुड पक्षासारखी आहे. ती जमिनीवर वाघ असते आणि जेव्हा ती उड्डाण घेते तेव्हा तो गरुड पक्षी असतो आणि या दोघांचाही पराभव करता येत नाही. अशा प्रकारचं या शिवसेनेचा हा आपला आत्मा आहे. माननीय उद्धव ठाकरे यांच्यावरती अनेक हल्ले होत आहेत आणि ते खंबीरपणे आपलं नेतृत्व करतायत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या प्रकारचं नेतृत्व आपल्याला दिलं त्याच प्रकारचं नेतृत्व या अत्यंत अवघड आणि संकट काळामध्ये आपल्याला माननीय उद्धव साहेबांनी दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे. हा माननीय बाळासाहेबांचा जो वारसा आहे, वैचारिक वारसा आहे, तो पुढे नेणं हे प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य आहे. आता फेक निरेटिव्हवरून परत सांगतो, हा एकनाथ शिंदे तो म्हणतो मी बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार. याचा बाप कोण?
मी बाळासाहेब ठाकरेंचा विचारांचा वारसदार. मगाशी आपण पाहिलं बाळासाहेबांच्या भाषणामध्ये दिल्ली पुढे कसा झुकलाय, दिल्ली पुढे कसा वाकलाय. असा गुलामी पत्करणारा वारसा हा बाळासाहेबांचा असू शकत नाही, कदापि असू शकत नाही आणि आपण तो स्वीकारताही कामा नये. हे युद्ध आहे. राजकारण हे बुद्धिबळाच्या पटासारखं सुद्धा असतं. बुद्धिबळाच्या पटावर हत्ती सुद्धा मारला जातो, बुद्धिबळाच्या पटावर वजीर सुद्धा मारला जातो, पण बुद्धिबळाच्या पटावर जोपर्यंत आपला राजा आहे तोपर्यंत युद्ध सुरू असतं आणि डाव सुरू असतो. हे लक्षात घ्या. युद्धामध्ये अनेकदा हात कापला जातो, पाय कापला जातो, वार होतात, पण जोपर्यंत श्वास चालू आहे, ज्याला आपण मरते दम तक म्हणतो, कयामत से दिन तक म्हणतो, तोपर्यंत योद्धा लढत असतो. आपण त्या प्रकारचे योद्धे आहोत. मला एकदा दिल्लीमध्ये विचारलं काँग्रेसच्या नेत्यानं की शिवसेना कोणती जडीबुटी खाते की इतके हल्ले होऊन सुद्धा तुम्ही ठामपणे उभे असता, लढता, संघर्ष करता. मी एवढंच सांगितलं, आमचा एकच मंत्र आहे, फटे लेकिन हटे नाही. आम्ही मागे हटत नाही. युद्धामध्ये माघार घेणं हे आम्हाला माहीत नाही आणि आम्ही माघार घेणार सुद्धा नाही. हेच तर शिवसैनिकाचं खरं बळ आहे. पहिलं कसं होतं, लोक मरायचे, म्हणजे माणूस मरतो आणि मग आत्मा भटकायचा. आता मिंद्या मिंद्यांसारख्या लोकांचा आधी आत्मा मरतो आणि मग ते भटकत असतात. पहले लोग मरते थे और आत्मा भटकती थी, अब आत्मा मर जाती है और लोग भटकते हैं. तसे सगळे आत्मा मेलेले लोक आपल्यासमोर आहेत, त्यांना भटकू द्या, त्यांच्याकडे आपल्याला फार लक्ष द्यायची गरज नाही. आज या निर्धार शिबिरातून एक नवा विचार आपल्याला मिळालेला आहे, तो लढण्याचा एक नवा निर्धार आपण केलेला आहे की पुन्हा एकदा आपल्याला या महाराष्ट्राला गवसणी घालायची आहे. कसे जिंकले हो हे लोक, कसे जिंकले? हे घोटाळे करून जिंकले. आणि घोटाळे केले कारण आपण थोडे गाफील राहिलो.
आपण गाफील राहिलो, गाफील म्हणून हे जिंकले. यांनी ई व्ही एम वगैरे ठीक आहे, मी आता शेवटी जाता जाता सांगतो, ई व्ही एम वगैरे ठीक आहे, ई व्ही एमचा घोटाळा झाला, ई व्ही एम मॅनेज केले, पण मी राहुल गांधी, सुप्रिया सुळे यांनी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक मतदारसंघाचं गणित दाखवलं. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये, प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आपल्या जास्त करून शिवसेनेच्या अनेक मतदार आपल्याला मतदान करणारे, त्यांनी लोकसभेच्या याद्या तपासल्या बूथप्रमाणे आणि कोणत्या बूथवर शिवसेनेला सर्वाधिक मतं पडलेली आहेत, आलेल्या बूथवरची मतं मतदार डिलीट केले अनेक ठिकाणी आणि त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस ते तीस हजार मतं ही बाहेरून अशी सात लाख मतं वाढवली. महाराष्ट्रामध्ये ही सगळी बाहेरचे लोक होते आणि त्या आधारावर हा काळामध्ये आदित्यजी आले होते दिल्लीला. आम्ही केजरीवालना भेटायला गेलो. केजरीवाल थोडेसे हताश होऊन बसले होते. आता आपण जातो अशा वेळेला विचारतो कैसा हो गया. मग त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघात माझी स्वतःची एकवीस हजार मतं कधी कापली मला कळलं. दिल्लीचे मुख्यमंत्री ज्यांच्याकडे, आणि त्याच वेळेला माझ्या मतदारसंघामध्ये नवीन एकतीस हजार मतं कुठून आली त्याचा मला अरविंद केजरीवाल गाफील होतो. हे आता सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रामध्ये भाजपा कशी आणि हरियाणा हे झालं नाही. आता असाच प्रकारचा निकाल त्यांना आणि त्यांना काय सापडलं? महाराष्ट्रातला प्रयोग पश्चिम बंगालला सुरू आहे. या क्षणी घ्या, प्रत्येक व्होटर कार्डला देशामध्ये एकच नंबर, त्याला युनिक नंबर म्हणतात. युनिक नंबर, एक नंबर. माझा नंबर दुसऱ्याला असता कामा नये, हे सिरियल असते म्हणून पश्चिम बंगालमध्ये त्यांची नोंदणी केलेली आहे. हे सगळे लोक आता पकडले गेले. तृणमूल काँग्रेसने आंदोलन सुरू केलं. करावं लागलं की इपिक नंबर जो आहे, इलेक्ट्रॉल फोटो कार्ड नंबर जो आहे ही निकाल लागला तो आम्हाला मान्य नाही, मान्य असताच कामा नये. हा.